नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी करणार आहे बाजरीच्या कापण्या. खूप छान लागतात हा, खमंग एकदम. आणि ही रेसिपी माझ्या माहेरची आहे. माझी आई नेहमी संक्रांतीला आपण पीठ दळून आणतो ना बाजरीचं, त्यावेळेस ती आवर्जून ह्या बाजरीच्या पिठाच्या शंकरपाळ्या करायची. चला तर मग आता आपण पण सुरुवात करूया. तर काय करायचं, शेगडी चालू करायची, त्यावरती एक भांडं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये एक कप पाणी घालायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये एक वाटी गूळ घालायचा आहे. आणि छान पाण्यामध्ये विरघळून द्यायचं आहे. आपला गूळ पाण्यामध्ये छान विरघळलेला आहे. आता काय करायचं, शेगडी बंद करायची आणि हे गुळाचं पाणी थंड होईपर्यंत वाट पाहायची आहे. गुळाचं पाणी करून ठेवलं होतं थंड होण्यासाठी, आता ते थंड झालेलं आहे. आता काय करायचं, गाळणीच्या सहाय्याने गाळून घ्यायचं आहे. तर बेसन पीठ आणि बाजरीचं पीठ चाळून झालेलं आहे. आता काय करायचं, यामध्ये आपल्याला अर्धा चमचा विलायची पावडर घालायची आहे आणि थोडेसे उगीच किंचित मीठ घालायचं आहे आणि थोडे थोडे करून गुळाचं पाणी या पिठामध्ये सोडायचं आहे आणि पिठाचा उंडा मळून घ्यायचा आहे. आता हे मळता मळताच यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं साजूक तूप घालायचं आहे आणि उंडा छान मळून घ्यायचा आहे. जर तुमचं पीठ पातळ झालं तर मग वरून तुम्ही पुन्हा थोडंसं बाजरीचं पीठ मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे आणि एक वाटी बाजरीचं पीठ आणि अर्धा वाटी बेसन पीठ घेऊन त्याचा एक छान असा एक उंडा झाला आहे बघा तयार. बाजरी आणि बेसन पिठाचा आणि गुळाचं पाणी हे मिक्स करून आपण एक उंडा तयार करून घेतलेला आहे. आता तो लाटून घ्यायचा आहे. असं छान हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. तर लाटून झाल्यानंतर काय करायचं, यावरती पांढरे तीळ असे आणि पुन्हा एकदा सोडायचे आहे. बेलण्याने हलक्या हाताने लाटून घ्यायचं, म्हणजे हे तीळ आहेत ना, हे छान यावरती बसतात. आता पुढे काय करायचं, कटर किंवा सुरीच्या साहाय्याने कापणीच्या आकारात कट करून घ्यायचा आहे. कापणीचा आकार देऊन झालेला आहे. आता तेल गरम करायला घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. खायला खूप खुसखुशीत लागतात आणि घरातील लहानांपासून तर मोठे सर्वजण खातात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. थंडीच्या दिवसात बाजरीच्या कापण्या आवर्जून करून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर.